प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस त्याच्यानं झगडा करत ते आमच्या
न त्यांना माझ्या भाऊची मान काठी टाकली. माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण
जळगाव शहरातील पिंपळा हुडको परिसरातील मुकेश शिरसाट या तरुणाच्या खुन्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी त्याच्या आप्तांनी केली आहे. आज पत्रकारांशी बोलताना त्यांच्या आक्रोशाने परिसर शोकाकुल झाला होता. तर या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवरही त्यांनी आक्षेप घेतला आहे. खून केल्याप्रकरणी एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल झाला असून यातील सात संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून फरार झालेल्या तीन जणांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
रमा बाळा बी पाला नाही ना.
ताई, काय वाद होता नेमका?
ताई, काय वाद होता नेमका? ताई, वाद काय होता नेमका?
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस त्याच्यानं झगडा करत ते आमच्या चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे याच्या, अं, मुकेश दादावर याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही?
घरी घरी मार
घरी घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा. हो मामा.
माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण जर सुटलं तर आम्ही पुरे जण तरी काय देऊ. पोलीस स्टेशन मध्ये जण जीव देऊ आम्ही सगळे जण. डायरेक्ट आम्ही आत्महत्या करी घेऊ. एक तर जहर खाऊ, एक तर राखेल टाकू. त्यांचे त्यांना फाशी बी व्हायला पाहिजे, त्यांना फाशी व्हायला पाहिजे. आमचा जीव पोलिस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता असे राहता का पोलीस? पोलीस काय कामचे पोलीस तुम्ही? हं? असे राहता का पोलीस? तो पोलीस काय म्हणे, नितीन नितीन काय नाव आहे त्याचं? केदार. नितीन केदार काय म्हणे, अय, त्याले मारी टाका, त्याले मारी टाका तेव्हा आम्ही येऊ असे म्हणता पोलीस.
मारा म्हणे,
तेव्हा म्हणता म्हणजे पोलीस आता काय बी होईन का? हं? तुम्ही पोलीस आता काय बी होईन का? हं? हं? हा, पोलीस मुळे मा भाऊ चालला गेला.
पोलिसांना पैसे का वाढतात ते?
पोलिसांले पैसे का वाढतात?
दारू विकता, याजानं पैसे देतात ते.
आम्ही पैसे देता पोलिसांले, मा भाऊचा जीव आणि द्या.
पैसे देतात ते लोकं.
मा भाऊचा जीव आणि द्या. आम्ही पोलिसांले पैसे देता.
पोलिसांले पैसे
त्यांचे त्यांचे दारूचे धंदे चालतात, त्यांचे दारूचे धंदे चालतात, त्यांना सगळं चालतं.
गाडी उनी दिली दादा त्यांना, गाडी उनी दिली.
दवाखान्यात बी जाऊ दिलं नाही. काठी टाकलं, काठी टाकलं,
उडत कोणी दवाखान्यामध्ये बी नेऊ देत ना ते लोक.
काठी टाकलं माझ्या भाऊ, माझ्या भाऊले काठी टाकलं. आता मी तुम्हाला पैसे
सात जणांना मारलं आहे ना
पकडी पकडी
वीस पंचवीस जण उभे होते ते रस्त्यामध्ये, वीस
निघाले एकटा पायी
सगळे
पंचवीस जण तलवारी घी सर.
जण सात जणांना
त्यांच्या बाया सगळ्या होत्या, त्यांच्या माणसं बी होते. सात जणांना नुसतं कचर कचर काठी टाकलं त्याले.
तो पोलीसवाला साथी
का बघ बिगर गुन्ह्यानं ती पोर का आता आता नवीन लो मॅरेज झाली, तीन चार वर्ष झालते, दोन लेकराची आई होईन ती आता.
महिनातले
आता तिसरं लेकरू तिच्या पोटात आहे. मा भाऊचं नुकसान झालं, मा बहीणचं मा वहिनीचं काय होईन, मा बाई मा भाषांचं काय होईन, कोणाला सांगेन ते?
ते खोस काय आमले न्याय पाहिजे दादा, न्याय पाहिजे.
नाही पाहिजे आम्हाला. जर न्याय नाही भेटला ना तर आम्ही डायरेक्ट आत्महत्या करू.
तर आम्ही शिकी जाऊ सर्वेच्या सरे पोलीस स्टेशन मध्ये आत्महत्या करी टाकू आम्ही.
पोलीस ठिकाणी, पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आत्महत्या करू. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, तो सतीश केदार आहे ना, त्याचा वाला त्याला ना सस्पेंड करा, नाही तर ना पहा तुम्ही.
त्याला सटपेन त्याला सजा
हा, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली मारायची, नाही तर ते काय मारते.
बाया माणसाला शिव्या देतात ते, बाया
हा? हा?
एक
माणसाला शिव्या देतात
पोलीस
एक एक जण, एक एक जण बोला.
ते.
पोलीस असल्यावर घाण घाण शिव्या देता, शर्मा बी वाटता नाही. जीव गेल्यावर येता पोलीस बी, पोलीस.
हे गडे तीन चार वेळा झालं त्यांचं वालं
ताई, हा हा जो वाद कशावर झाला काय माहिती आहे तुम्हाला?
ना
हा, घरगुती मॅटरवरून.
एक मिनिट.
नाही, ती मुलगी गेलेली आहे, तीन चार वर्ष झाले लग्नाले. एक मुलगी त्यांले आणि एक पाड आहे,
तर त्या मुलगी केली तर
त्यांची मुलगीकडून झाला.
सातवा आठवा महिना चालू आहे. अं, आता कधीच माय बापाले घेणं देणं नाही आणि रिकाम्या लोकांना कच कच काढी टाकलं त्याले.
त्याला मारीच टाक.
नाही, प्रेमविवाह केला म्हणून झालं काय?
ना हा प्रेमीवा केला, पण प्रेमीवा आता नाही चालता.
हा, प्रेमविवाह केला ते.
कोर्ट मॅरेज केलचे चार वर्ष झालते.
चार वर्ष झालते.
लेकराची आई होती ना ती, दोन लेकराची आई होती.
काही काही पोलिसांनी त्या समोरच्या लोकांना मदत केली असा एक आरोप होतोय. काय सांगाल?
हा हा होतोय, त्यांनी मदत केली.
पोलिसांनी मदत केली समोरच्या लोकांना?
तो केदार केदार
केदार केदार नितीन केदार पोलीस आहे, त्यानंच केलं.
नितीन केदार.
तो म्हणतो सगळ्यांना त्याला काटा, त्याला मुक्याला काटा, मी आहे, मी वाचाई. पोलीस जर असं म्हणतो तर आम्ही कोणाकडे जावा, कोणाला सांगवा?
त्यांचाच भाऊ आहे तो, त्यांचाच भाऊ आहे तो.
अरे ना सतीश केदारचा भाऊ बाळकवते सत्तानाच मा भाऊ मारला तसा तो बी.
आम्ही सर्व.
होता सर. तीन वर्ष झाले लग्न, चार वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मा मुलाले टोचर करत ना मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे कामं करते, माया नवरा हमाली काम करतो. आता माया वारीले तीन लोक, तीन दोन लेकरं की कशी वागावू मी? एवढी वारी कस काय वागावू मी? एकवीस बावीस वर्षाची तर आहे मै वारी. माझ्या नातरांले कोण सांभाळ करीन दादा? अरे मला न्याय द्या. नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशनमध्ये राखेला आणि सनशील गई की त्यांना फाशीची स- सजा आले पाहिजे. मामू केले जवानी जवा टोचर करत ते.
कोण कोण टॉर्चर करत होता?
तो पोलीस तो त्यांचं
तो केदार पोलीस तो ते सात आठ जण आहेत दादा, ते घरी आहेत.
त्यांचं नाव सांग बेटा,
माया वारीले मी हात भुकी करत ना दादा.
नाव सांग बेटा, तू
माया वारीले पोटावर मारलं त्यांना, गालडीच लेकरू बी मारी टाकू म्हणे.
नाव सांग, नाव त्यांचं.
मी ना थोडंशान माया लेकनं घी घेतलं होतं अंगावर. माया वारीले एकाकडे करीसन. माया लेकाले न्याय पाहिजे दादा. मी धुणं भांडे करीसन, कस काय सांभाळू दोन दोन लेकर, आणि माया वारीले मी कस काय सांभाळू? मले न्याय पाहिजे.
हे आहे त्या घटनेमध्ये तरुणाचा मृत्यू झालेला आहे. नेमकी काय घटना आहे?
अ, जळगाव टाऊनमध्ये पिंपळाला हुडकोमध्ये अ, एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी पाच वर्षापूर्वी अ, प्रेम लग्न केलं, प्रे प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केलं होतं. मुलींच्या घरचे लोक या विषय आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या मुलीं ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे मुकेशनं अ, मानेवर त्यांना वा स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा अ, मृत्यू घोषित करणार करण्यात आलं आहे. त्याच्यावर आम्ही F I R Ramanand pole Nagar police स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि ते एफ आय आरमध्ये आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक करण्यात केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश अ, सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर तीन आरोपींचा अ, अ, अजूनही शोध आम्ही करत आहेत आणि जे अ, ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचा अटक करण्या अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास पी I P एकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
एकूण किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे?
एकूण दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, प्रेमविवाह हे हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या पाठीमागे?
सर, काही पोलीस
मुलीने केलेला प्रेमविवाह.
अ, प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एकाच समाजाचं आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होतो. जेव्हा लग्न झाल्यापासूनच,
पण लग्नाला लग्नाला विरोध होता असं एक सांगितलं जातं.
लग्न झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही कुजबूज चालूच होते आणि अधूनमधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालूच होत्या.
सर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय.
अहमदनगरच्या पोलिसांनी.
जे आरोपी त्यांनी एफ I आरमध्ये ना त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेले आहे. दोन आरोपी उरले, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.
सर, पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही असं पण नातेवाईक सांगतायत की परवा रात्रीच्या वेळेला जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असती असंही म्हटलं. याच्यात काही चौकशी करून कारवाई होणार का?
तसे काही अजूनपर्यंत आढळून आलं नाही, म्हणजे त्याच्याविषयीवर आम्ही अ, चौकशी करू. जरी कोण जरी खरंच तसे काही नेग्लिजन्स असेल तर संबंधितांवरती योग्य तो कारवाई करू.